मित्रांनो, हा बाणेर रोड, तिकडे सांगवी मेट्रोचं काम चालू आहे, तर इकडे शिवाजीनगर. अनेक दिवसापासून मेट्रोचं काम चालू आहे, कधी पूर्ण होईल सांगता येत नाही. आणि इकडे बघू शकता आपली लाडकी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, जवळच छोटीशी चौक. हा मेन रस्ता, मेन गेट, मुख्यद्वार ज्याला आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर आतमध्ये गेल्यानंतर पहिल्याच उजवीकडेच विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट फॅसिलिटेशन सेंटर, जिथे विद्यार्थ्यांच्या कुठल्याही समस्या असतील त्या त्या जाणून घेतल्या जातात विद्यार्थी सुविधा केंद्रामध्ये. त्यानंतर एका रस्त्याचे होतात दोन रस्ते, म्हणजेच एक जातो जयकर ग्रंथालयाकडे तर एक जातो विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलकडे. डावीकडे वळल्यानंतर तो सरळ सरळ जयकर ग्रंथालयाकडे जातो. त्याचबरोबर जवळच असलेल्या चतुर्शृंगी पोलीस चौकीजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि चारी बाजूनं गार्डन आहे, ते व्हिडिओच्या नंतर आपल्याला दिसेलच. त्याचबरोबर आता आपण जात आहोत छत्रपती शिवाजी महाराज गार्डनकडे. हा रस्ता शिवाजी महाराज गार्डनकडे जातो. त्याचबरोबर एक उजवा टर्न घेतला तर तिकडे विद्यार्थ्यांचे हॉस्टेल आहे. छोट्या छोट्या मुलांची शाळा समोर आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता गार्डनकडे जाणार आहोत. चांगलं सजावट केलेलं ते गार्डन आणि त्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा. आपण एक स्वतंत्र व्हिडिओ घेऊन त्यामध्ये त्यांचा उल्लेख करणारच आहोत. तत्पूर्वी आपण बघूया आजूबाजूची परिस्थिती, नजारा. तुम्ही बघू शकता की संध्याकाळी चार ते आठ ह्या दरम्यान तुम्ही इथे येऊ शकता, बसू शकता आणि आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर आता आपण जाऊ वसतिगृह ऑफिसकडे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचे वसतिगृह जवळच आहे. हा तुम्ही बघू शकता की रोडचा मॅप आहे. त्याचबरोबर वसतिगृह कार्यालय जवळच आहे. वसतिगृहाबद्दल विद्यार्थ्यांना काही शंका असेल तर ते तुम्ही इथं सांगू शकता. एकदा का ॲडमिशन झाली की त्याच्यानंतर तुम्हाला वसतिगृह मिळते. त्याची रजिस्ट्रेशन तुम्हाला इथेच करावं लागते. तुम्हाला थंब वगैरे इथेच द्यावा लागतो. तुम्ही बघू शकता की आपण थोडंसं झूम करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु काहीच फायदा होत नाही. त्यानंतर आपण जाणार आहोत वाहनतळांकडे, म्हणजेच विद्यार्थ्यांच्या गाड्या पार्क करण्यासाठी स्वतंत्र असं पार्किंग आहे. तुम्ही बघू शकता की हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना इथे पार्किंग करण्याची सुविधा विद्यापीठाने उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर आता आपण जाणार आहोत विद्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाकडे. आतमध्ये अलाउड नाही, त्यामुळे आपण इथंच कॅमेरा बंद करू. मधात सांगितल्याप्रमाणे जे चतुर्शृंगी पोलीस चौकीच्या जवळ असलेलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान किंवा आपण त्याला गार्डन म्हणू, मस्त मस्त सुशोभित करून चांगल्याप्रमाणे याचे पावित्र्य राखण्याचे काम करण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता की हा परिसर अत्यंत निर्मळ, कुठेही घाण नाही आणि चांगल्या प्रकारे मेंटेन केलेला आहे. तुम्ही या, बघा, आनंद घ्या. त्यानंतर आपण संपूर्ण अशी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सिरीज सुरू करणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे एका एका भागात एक एक डिपार्टमेंट आपण घेऊ आणि व्यवस्थितरित्या चर्चा करू. तुम्हालाही प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही संपूर्ण प्रोसेस बघून घ्याल. एक व्हिडिओ घेऊन मी ती सगळं प्रोसेस तुम्हाला सांगेल. तोपर्यंत धन्यवाद. चला.